गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार खासदार अशोक नेते यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत नामांकन अर्ज दाखल केला आहे. गडचिरोली, चंद्रपूर या दोन लोकसभा निर्वाचन क्षेत्रात नामांकन दाखल करण्यात आले. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार तर गडचिरोली येथून अशोक नेते प्रचंड मतांनी विजय मिळवणार आहे. येथून होणारी सुरुवात निश्चितच भारत देशात विजय मिळेल. मुहूर्त वेळ म्हणून हे दोन फॉर्म भरून आम्ही सुरुवात केली असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुकीची सुरुवात चंद्रपूर आणि गडचिरोलीसारख्या आमच्या दोन जिल्ह्यातनं होते आहे. हे दोन जिल्हे भविष्यातले महाराष्ट्राचे ग्रोथ इंजिन आहेत आणि म्हणून इथनं होणारी सुरुवात ही निश्चित फलदायी राहणार आहे. दोन्ही जागी चंद्रपूरला सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि गडचिरोलीला अशोकराव नेते हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत. त्यामुळे आमच्या विजयाची मुहूर्तमेढ आम्ही हे दोन फॉर्म भरून आज केलेली आहे.